शकतात ते. माझ्या मिस्टरांना एवढी अडकवायचा प्रयत्न केला, उद्या आम्हाला पण करतील ना. आम्ही कोणाकडे बघायचं?
दर्शको नमस्कार. आज एका अत्यंत गंभीर विषयावर मी आपल्यासोबत बोलणार आहे. देश विदेश विदेशातील पर्यटकांनी नावाजलेली आपली दापोली, मिनी महाबळेश्वर म्हणून आपली ओळख अभिमानाने मिरवणारी ही दापोली. ही दापोली दर्शको सध्या एका वेगळ्या दहशतीखाली, एका अनामिक भीती आणि दडपणाखाली वावरते. या कसल्या भीतीने दापोलीला ग्रासलंय? हे कसलं दडपण घेऊन जगते आपली दापोली? ही कुणाची दहशत पसरली आपल्या दापोलीवर? ही दहशत उलथवून टाकण्याचा, या दहशतीविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय इथल्याच एका गावाने का घेतलाय? ही आमच्या जीवन मरणाची लढाई आहे असं या गावाला का वाटतंय? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या विशेष बातमीपत्रातून आपल्याला मिळवायची आहेत. त्यामुळे आपण जर का दापोलीकर असाल, आपला जन्म दापोलीतला असेल, नोकरी व्यवसायाच्या किंवा शिक्षणाच्या निमित्ताने आपण दापोलीकर झाला असाल, अशा किंवा अगदी कोणत्याही कारणामुळे या दापोलीशी आपली नाळ जोडली गेली असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दापोलीविषयी आपल्या मनात थोडी आस्था असेल, थोडं जरी प्रेम, आत्मीयता किंवा आपुलकी शिल्लक असेल आणि तुमच्या माणूसपणावर तुम्हाला नितांत अभिमान असेल तर मंडळी ही बातमी आपण शेवटपर्यंत बघा आणि ही तुमची माझी दापोली, ही आपली दापोली वाचवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया. दर्शको नमस्कार, मी प्रशांत कांबळे आणि आपण पाहतात D N A news Dapoli. दर्शको, या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी या विषयाचं गांभीर्य आपल्या लक्षात आणून देण्यासाठी सुरुवातीलाच काही प्रतिक्रिया मला तुम्हाला दाखवायच्या आहेत, त्या पहा आणि त्यानंतर आपण हा विषय कंटिन्यू करू.
माझं नाव सतीश जोशी आहे. मी पाडले कोंड या गावचा रहिवासी आहे. आपण इकडे बघ मागे बघू शकता, हा जो डोंगर आहे, या डोंगराच्या वर माथ्यावरची जी जमीन आहे ती सगळी शार्प स्किल इन्फ्रा या कंपनीने खरेदी केलेली आहे. ती या आपल्या लोकल एजंटकडून घेतलेली आहे, खरेदी केलेली आहे. जवळपास सातशे बंगल्यांचा हा इकडे प्रोजेक्ट आहे आणि आमच्या जे गावकऱ्यांनी जमिनी जे विकलेल्या आहेत त्या लोकल एजंटला विकलेल्या होत्या. त्यामुळे त्या ज्यावेळेस त्या विकल्या गेल्या त्यावेळेस आमच्या गावकऱ्यांना त्याची काही जाण नव्हती, जाणीव नव्हती. पण आता हे जे जमिनीचं खोदकाम चालू आहे किंवा तुम्ही बघू शकता की अक्षर अक्षरशः डोंगर तिकडे पोखरून ठेवला आहे. त्याच्याबरोबरच आता ह्या डोंगराच्या खाली आमच्या पाण्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहेत, तर ती विहीर जर तिला काही धोका झाला तर उद्या आम्हाला पिण्यासाठी पाणीच उपलब्ध राहणार नाही. त्याचबरोबर इकडे वरच्या बाजूला जी ग्रामपंचायतीची जमीन होती ती पण ती बंदिस्त करून ठेवलेली आहे. आमच्या वहिवाटीचा रस्ता बंद केला आहे आणि आता एक खाजगी सिक्युरिटी गार्डकडून आमची अडवणूक होते. यासाठी आता ठोस पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. सरकारकडून काहीतरी मदत मिळेल अशी आम्ही आशा बाळगतो. तर यांना पॉलिटिकल खूप इन्फ्लुएन्स असल्यामुळे आम्ही जास्त आम्हाला कोणी ऐकलं जात नाही. तर आमची अशी इच्छा आहे की सरकारने आमचा आवाज ऐकावा आणि याच्यावरती काहीतरी कारवाई करावी.
माझं नाव अश्विनी अनिल मोरे. कारण पहिल्या पावसामध्ये जो पहिला पाऊस पडला तर पहिला पाऊस पडला तर ह्या वरच्या जो खोदकाम केलेला आहे तो जेवढा सगळा होता तेवढा सगळा पाणी माझ्या म्हणजे ह्याच्यापासून दहा मिनिटाच्या अंतरावर माझं घर आहे, ते तिथपासून जर पाणी आला रात्री पावणे दहा दहाच्या दरम्यामध्ये आम्ही जेवायला बसलो होतो. जेवून उठल्याच्या नंतर माझ्या घराच्या बाजूला पाणी होता. मी मुलांना हाक मारली बघायला या की पाणी कुठे आलाय. बघतो तर सगळा काय जेवढावर सगळा फुटलेला होता तेवढा दगड धोंडा काय आहे तो सगळा माझ्या आमच्या घराशी खाली आला. पुन्हा आमच्या विहिरीचा पाणी आम्ही तिथूनच पाणी नेत आहे, आम्हाला पाण्यावर जायला भेटत नाही. आम्ही काठी हातात घेऊन घरातून पाणी नेत आहे, कारण आम्हाला पाण्याचा येत नाही कुठल्याच. दोन्ही विहिरी आमच्या पाण्याने गढूळ झालेल्या होत्या, कारण आम्हाला कुठे पाण्याचा नाही, कपडे धुवाय आम्हाला कुठे आसरा भेटत नाही. म्हणजे आम्ही ह्याच्या पुढे जर कुणी दखल नाही घेतला तर आम्ही खाली जगायचं कसं?
मी पाडले गावचा रहिवासी प्रवीण प्रभाकर चांदवेडकर. आमच्या इथे जो हा पाठीमागे जो प्रकल्प चालला आहे कंपनीचा, त्यांनी खूप आम्हाला धोका आहे, जीवितास पण आहे. आमची सगळी घरं गाडली जाणार आहेत. जसं इर्शाळवाडीचा प्रकार झाला तसंच इथे होणारच आहे, म्हणजे व्हायची शक्यता होणारच आहे. असा प्रोजेक्ट चालू आहे की जवळजवळ सातशे आठशे फूट आमच्या घराच्या वरती डोंगर आहे तो, आणि नक्कीच काहीतरी इथे घात होणार आहे आणि दिसतोय. तर सरकारने आम्हाला याकडे लक्ष द्यावा. पर आता परवा चार दिवसापूर्वी, आठ दिवसापूर्वी खूप प्रकार असे पाणी घरात घुसले, माती पाणी सगळं मातीच्या माती खाली येते. त्यांचं क्लब हाऊस आहे, त्यांनी प्र हे होतं आहे, पाणी दूषित होतं आहे. विहिरी आहेत खाली ह्याच्या सार्वजनिक पाण्याच्या, ते सगळ्या गाडल्या जाणार आहेत. खाली जवळजवळ शंभर ते दीडशे घरं आहेत, ती गाडली जाणार आहेत. ते दिसतं आहे अगदी खूप हानी होणार आहे. आणि
माझे नाव प्रभावती शंकर खांबे, मी पाडलेगावची रहिवासी आहे. आजपर्यंत आमच्या गावाला अशी भीती वाटली नव्हती. जी आता हे कंपनी आल्यापासून, डोंगर खोदल्यापासून आमची पुष्कळ म्हणजे आमची घाबरगुंडी झालेली आहे. पाणी आला आता पा मागच्या पावसाने त्यांनी घाबरगुंडी झाली तर झाली. आमच्या मा माझ्या नातवाला दवडली, बाबा जा तिकडे काय होतंय तो बघ. नातू माझा धडपड धडपड करून पडला शेवटी त्या पाण्यातून, धडपड धडपड करून शेण हे डोंगरा मुले आम्हाला हे खोदकाम केलं, हे त्या लोकांनी खोदकाम केलं आणि तिथनं हा डोंगर खाली कोसलायची बाजू आलेली आहे. आणि आम्हाला विहिरीचं पाणी काय आम्हाला मिळत नाही. आज दो दोन वर्षापूर्वीपासून ही विहिरीचा पाणी सगळा खराब झालेला आहे आणि दूषित झालेला आहे. आणि आता दुसरी विहीर, आणि मग आम्ही पाण्याला जाणार कुठे? आमचं श्रमदान करून आम्ही हे पाणी केला, बरोबर आहे. आणि आता आम्हाला हा धोका दायक झालेला आहे. आम्हाला ही भीती वाटत आहे. आमचा गाव आमचा डोंगराच्या खाली जाणार आहे. आणि केव्हाही रात्र म्हणा दिवस म्हणा, आज धो धो पाऊस आला तर डो डोंगर खालीच लोटणार ना. हा डोंगर खाली आला तर आमची गाव गाव आमचा उद्ध्वस्त होणार. हे आम्हाला भीती आहे जीवाला. आमचा गाव काय मारायची बाजू काढलेली आहे का काय केलेली आहे? जागा जमिनी घेतल्यात, बरोबर आहे. डोंगर खोदायची काय झाडी झुडपी तोडलीत, सगळे डोंगर खोदलेत, सगळ्या दगड ढोंडे येत आहेत, दरांडे कोसळता येत. मग आम्हाला भयभीती आहे का नाही? बरोबर आहे ना? बरोबर आहे. आणि आम्हाला ही आता भीती झालेली आहे. मग हा आमचा काम, त्यांचा काम हा त्यांनी थांबवावा,
अशी मागणी आहे तुमची?
आमची अशी मागणी आहे. त्यांचा काम थांबवावा आणि आम्हाला चांगला सुरक्षित ठेवावी. आमचा गाव असा करून ठेवलेला आहे तर अगदी दार अगदी दरवाजामध्ये पाणी येतोय, दरवाजामध्ये दरांड्या कोसळता येत न काही केव्हाही रात्री पडणार ना.
दर्शको, या सगळ्या प्रतिक्रिया आपण पाहिल्यात. या ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरची भीती देखील आपल्याला अर्थातच स्पष्टपणे जाणवली असेल. ही सगळी मंडळी आहेत दापोलीमधील पाडले या गावची. पाडले गाव आपल्याला माहीतच आहे, समुद्रकिनारी वसलेलं एक टुमदार गाव. या गावाने आपलं पारंपरिक गावपण आजही जपून ठेवलंय, ते अबाधित राखलंय. त्यामुळे पर्यटनापेक्षाही हे गाव इथल्या जैवविविधतेच्या दृष्टीने अधिक महत्त्वाचं मानलं जातं. मात्र आपलं पारंपरिक गावपण जपणाऱ्या, ते जोपासणाऱ्या या गावाला सध्या एका मानवनिर्मित दुष्टचक्राने ग्रासलंय. मागील जवळपास दोन ते अडीच वर्षांपासून सातत्याने हे दुष्टचक्र कधी भीतीच्या रूपाने तर कधी दहशतीच्या, दडपशाहीच्या रूपाने त्यांच्या डोक्यावर घोंगावत आहे. पाडले गावातील एका डोंगर माथ्यावर सुमारे दीडशे एकर शेतजमिनीवर बंगले उभारणीचा प्रोजेक्ट सध्या सुरू आहे. भारतातील एका नामांकित कंपनीच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट चालू आहे. मात्र आता याच कंपनीमुळे या संपूर्ण पाडले गावावर भीतीचं आणि दहशतीचं वातावरण पसरलेलं पाहायला मिळत आहे. या कंपनीने त्यांच्या बंगलो प्रोजेक्टसाठी या डोंगराचं प्रचंड प्रमाणात उत्खनन केलंय, बेसुमार वृक्षतोड केलंय. डोंगरातून वाहणाऱ्या ओढ्याच्या प्रवाहाचा मार्ग चुकीच्या पद्धतीने बदलला गेलाय, तर काही ठिकाणी चक्क तो मार्ग बुजवला देखील गेलाय. त्यामुळे एकूणच या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या पाडले कोणवाडी या वाडीला आता मोठा धोका निर्माण झाला आहे. जवळपास शंभर दीडशे घरांची ही वाडी सध्या जीव मुठीत धरून जगते. या पावसाळ्यात आपण जगतोय की मरतोय अशी भयंकर भीती इथल्या नागरिकांना सतावते.
आमच्याही गावाचं माळीण होईल का, किंवा इर्शाळवाडी किंवा अगदी नुकताच केरळमधील वायनाड येथे झालेला प्रसंग आमच्याही वाट्याला येईल, अशा भीतीच्या छायेत इथले वृद्ध वयस्कर नागरिक आपली शेवटची घटका मोजत आहेत. तर इथल्या तरुणांच्या डोळ्यात दिसतोय तो फक्त अंधार. कोणत्याही क्षणी हे सगळं नष्ट होईल आणि आपल्या म्हाताऱ्या आईबापाला सांभाळण्याचं, आपल्या पोरांना मोठं करण्याचं, त्यांचं भविष्य घडवण्याचं या तरुणांचं स्वप्न याच डोंगराच्या मातीत गाडलं जाईल. दर्शको, हे कधी होईल माहीत नाही. म्हणजे यावर्षीच्याच पावसाळ्यात होईल, पुढच्या वर्षीच्या पावसाळ्यात होईल की त्याच्या पुढच्या माहीत नाही, पण एक ना एक दिवस हे होईल, हे नक्की होईल. कारण आजपर्यंत घडलेल्या भूस्खलनाच्या अनेक घटनांच्या अभ्यासावरून तज्ज्ञ मंडळीने जे निष्कर्ष काढले त्यामध्ये प्रचंड प्रमाणात किंवा बेसुमारपणे झालेली वृक्षतोड, झाडांच्या कत्तली हे त्याच्या अनेक कारणांपैकी एक महत्त्वाचं आणि मुख्य कारण मानलं गेलं आहे. आणि इथे तर वृक्षतोड आणि उत्खनन दोन्ही अगदी प्रचंड प्रमाणात झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे या ग्रामस्थांची भीती हे केवळ त्यांच्या मनाचे खेळ म्हणून सोडून देता येणार नाही. दर्शको, या भीतीशिवाय आणखीही काही घटनांमुळे इथले ग्रामस्थ या कंपनीवर नाराज आहेत. या कंपनीने जी काही शेकडो एकर जागा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांकडून खरेदी केली त्या जागेत ग्रामपंचायत पाडले यांच्या मालकीची काही काही गुंठे जागा आहे. या जागेला कंपनीने चक्क कंपाऊंड वॉल घालून लॉक केलंय. याशिवाय ग्रामपंचायतीच्या मालकीचे रस्ते अडवून त्यांना गेट घालून ते कायम बंदिस्त ठेवले जात आहेत. त्यामुळे ज्या पूर्वापार रस्त्यावरून म्हणजे इथल्या गाववाल्यांची ये जा चालू असायची तिला आता बंधनं आली आहेत. कंपनी व्यवस्थापनाकडून या गाववाल्यांच्या जाण्या येण्यावर निर्बंध घातले जात आहेत. यावरून खूपदा कंपनीचे सुरक्षारक्षक आणि गाववाल्यांमध्ये वादावादी देखील होत राहते. अर्थात गाववाल्यांसाठी आता ही वादावादी नित्याचीच बाब झाली आहे. पण याहीपेक्षा अतिभयंकर प्रकार या कंपनीकडून केला गेला आहे. दर्शक हो, हा प्रकार तुम्हाला सांगण्यापूर्वी एक एक गोष्ट मला या ठिकाणी स्पष्ट करायची की ही जी घट ही जी घटना मी तुम्हाला आता सांगणार आहे ती सध्या न्यायप्रविष्ट आहे. हा विषय सध्या न्यायालयीन कक्षेत असल्याने मला फार मोकळेपणाने या विषयावर बोलता येणार नाही. मात्र याबाबत तिथल्या ग्रामस्थांचं, तिथल्या गाववाल्यांचं काय म्हणणं आहे तेवढंच मला तुमच्यासमोर ठेवायचं आहे. दर्शको, या कंपनीकडून जो त्रास या गावाला भोगावा लागतोय, जो मनस्ताप गाव ग्रामस्थांना सहन करावा लागतोय, त्या संदर्भात म्हणजे या प्रचंड उत्खननामुळे निर्माण झालेली भूस्खलनाची शक्यता असेल, या संदर्भात गावावर असलेलं भीतीचं सावट असेल, कंपनीच्या सांडपाणी व्यवस्था व्यवस्थेमुळे गावातील विहिरी दूषित होण्याचा संभाव्य धोका असेल किंवा ग्रामपंचायतीच्या मालकीच्या असलेल्या रस्ते आणि मोकळ्या जागांना कंपनीने कंपाऊंड वॉल घालून त्या लॉक करण्याचा प्रकार असेल, ग्रामस्थांच्या येण्याजाण्यावर कंपनीकडून होत असलेली अडवणूक असेल, या सगळ्या संदर्भात पाडले गावचे विद्यमान सरपंच श्रीयुत रवींद्र सातनाक हे सातत्याने आवाज उठवत होते. सरपंचांकडून कंपनीला होत असलेला हा विरोध कंपनीला ब्लॅकमेल करण्यासाठी आहे असा समज करून घेऊन या कंपनीने सरपंच सातनाक यांच्या विरोधात खंडणी मागितल्याचा आरोप करून त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यामुळे सध्या सातनाक हे न्यायालयीन कोठडीत आहेत. मी स्वतः सातनाक यांच्या पत्नीला आणि गावातील काही ग्रामस्थांना प्रत्यक्ष जाऊन भेटलो. कंपनीने खंडणीचा केलेला हा आरोप हा धादांत खोटा आरोप असल्याचं या गाववाल्यांचं म्हणणं आहे. त्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत त्या पहा.
माझं नाव प्रवीण प्रभाकर चांदवेडकर. हे सरपंचाच्या शेजारीच आहे आणि शेजारी म्हणण्यापेक्षा ते सगळ्या गावांसाठी करतातच, पण आमच्या घरात काही कुठला प्रकार घडला तर प आम पहिले ते असतात, अगदी गावात पण आणि सगळीकडे. तर आमच्या अगोदर ते पोचतात सगळं, म्हणजे आम्ही काही करतच नाही. कुठला प्रसंग आला काय डॉक्टरकडे वगैरे तर सगळं ते बघतात कुठलंही. त्याच्यामुळे आम्हाला खूप गावाला तर खूपच नुकसान झालं गावाचं. त्याच्यामुळे त्यांना लवकर येणं गरजेचं आहे.
आम्ही काय करायचं आता? माझ्या दोन मुली लहान लहान आहेत आणि मी काय करायचं? माझी आज मा उपास मारायची पाळी येते. मी काय करू सांगा?
किती महिने झाले या गोष्टीला?
चार महिने व्हायला.
मुलं केवढी आहेत तुमची?
छान लहान आहे, छोटी आहे, एक पहिलीला एक चौथीला आहे. सगळे खाते बिते सगळे बंद केलेलं आहे. आता मी पुढं काय करू? माझ्या आयुष्याची वाट लावू का? माझ्या नवऱ्याला सगळे.
तुम्ही कंपनीच्या लोकांना भेटण्याचा प्रयत्न केला? कुणाशी बोलणं झालं तुमचं?
नाही नाही, मला जातानाच यायला नाही माझ्या मुलींच्या शिक्षणामुळे.
गाववाल्यांचं कसं सहकार्य मिळतं?
सहकार्य सगळे सगळे गाववाले आहेत माझ्या बरोबरच, त्यांनी त्यांच्यामुळे तर आम्ही हाव शकतात ते. माझ्या मिस्टरांना एवढी अडकवायचा प्रयत्न केला, उद्या आम्हाला पण करतील ना, आम्ही कोणाकडे बघायचं?
आपल्या या सरपंचांवर खोटा गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाल्यामुळे या गाववाल्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आहे आणि मला वाटतं गाववाल्यांचे हे अश्रू खोटे नाही ठरवता येणार. आज या गावाच्या डोळ्यात पाणी आहे, उद्या ते कदाचित आपल्याही गावाच्या डोळ्यात असू शकतं. म्हणून फक्त वेळेत सावध होऊया एवढीच माझी विनंती. दर्शको, या सगळ्याच प्रकारामुळे इथला तरुण वर्ग आणि एकूणच सगळे गाववाले सध्या खूप अस्वस्थ आहेत. या गावाच्या डोंगर माथ्यावर झालेली बेसुमार वृक्षतोड आणि अतिप्रचंड प्रमाणात झालेलं उत्खनन यामुळे आज ना उद्या या गाववाल्यांच्या मनातली भीती खरी ठरूही शकते. त्यामुळे या ग्रामस्थांची, इथल्या मूलनिवासी कष्टकरी शेतकरी जनतेची घरं उद्ध्वस्त करून सेकंड होमची स्वप्न विकणाऱ्या या कंपनी विरोधात आता हे गाववाले आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. या पाडले गावाने नुकतेच एका विशेष ग्रामसभेचं आयोजन करून कंपनीच्या या अन्यायकारक धोरणाविरोधात पूर्ण ताकदीने लढण्याचा निर्णय घेतला आहे. तसा ठराव देखील त्यांनी एका ग्रामसभेमध्ये एक मताने मंजूर करून घेतला आहे.
माझे नाव सेजल प्रशांत मयेकर, मी पाडले ग्रामपंचायतीची उपसरपंच आहे. तर आज आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या सांगण्यावरनं विशेष ग्रामसभा आयोजित केलेली आहे. विशेष ग्रामसभा आयोजित करण्याचे मुद्दे हे असे आहेत की आमचे गावचे सरपंच श्री रवींद्र श्रीधर सातनाक यांना कंपनीने खोट्या गुन्ह्याखाली त्यांच्यावर कारवाई केलेली आहे, त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवलेलं आहे. तर त्याबाबत आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून असा निर्णय घेतलेला आहे की आता उठाव करायचा आहे आम्हाला याबाबतीत. उठाव म्हणजे आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे, कारण काही करून आमच्या सरपंच या सगळ्यातून व्यवस्थित सुटावे, सही सलामत बाहेर यावे एवढीच आमची अपेक्षा आहे. कारण संबंधित कंपनीने पर्यावरणाचा सडेतोड ऱ्हास केलेला आहे, त्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याबाबत आम्ही आठ आवाज उठवणारच आहोत. त्याबाबत आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि आमचा हा लढा आता जोपर्यंत आमचे सरपंच साहेब बाहेर येत नाहीयेत तोपर्यंत नक्कीच हा उठाव आमचा पुढे चालू राहणार आहे.
नमस्कार, मी जीवन वसंत गुहागरकर, पाडले गावचा ग्रामस्थ आहे. आपल्या सर्वांना ज्ञातच असेल की सन्माननीय रवींद्रजी सातनाक सरपंच पाडले यांना काही दिवसांपूर्वी अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली. खोटे गुन्हे त्यांच्यावरती दाखल करण्यात आले आणि त्या गुन्ह्यांना कुठलीही पार्श्वभूमी नाही, कारण ह्या माणसाने जो सरपंच आहेत आमच्या गावचे, त्यांनी याच्या अगोदर देखील सरपंचपद भूषवलेलं आहे. आता सध्या ते विद्यमान सरपंच आहेत आणि त्यांनी पंचायत समितीमध्ये उपसभापती म्हणून देखील काम केलेलं आहे. अशा माणसावर एकही डाग नाही, एकही केस नाही, एकही तक्रार नाही. अशा माणसावर खोट्या रीतीचे गुन्हे दाखल करून त्यांना केवळ आणि केवळ खोट्या रीतीने अडकवण्यात आलेलं आहे आणि सातत्यानं कंपनीच्या वतीनं ग्रामस्थांवर सातत्यानं दबाव टाकण्यात येते. आज चार महिने झाले त्या माणसाला बेल मिळत नाही. ह्या सगळ्या स्तरावरून आमच्या गावावर देखील बदनामीची ओढ आलेली आहे आणि सातत्यानं आपल्याला दिसतंय की दबाव आमच्यावर टाकत जात आहेत. माझ्यासोबत सगळे ग्रामस्थ देखील आहेत. आज आम्ही लढा पुकारलेला आहे आणि लवकरात लवकर आम्हाला सातनाक साहेब यांना या या संकटातून बाहेर काढायचं आहे. आमच्या गावाची जी अतोनात बदनामी केलेली आहे या कंपनीच्या माध्यमातून ती आम्हाला पुसून टाकायची आहे.
दर्शको, मला माहीत आहे या विषयाबाबत तुमच्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण झाले असतील, पण ही वेळ मंडळी कोण चूक आणि कोण बरोबर हे ठरवण्याची ही वेळ नाही. एका तिसऱ्याच शक्तीकडून होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात एकजुटीने उभं राहण्याची ही वेळ आहे. आपल्याला आपली ही दापोली वाचवायची असेल तर या पाडले गावाच्या लढ्याला आपण साथ दिली पाहिजे असं मला वाटतं. येत्या पंधरा ऑगस्ट रोजी या गावाने उपोषणाचा इशारा दिलाय. गावच्या सरपंचांवर दाखल झालेल्या गुन्ह्यांबाबत न्यायालयीन प्रक्रिया चालू असेपर्यंत या कंपनीने आपले काम बंद ठेवावे अशी मागणी या ग्रामस्थांनी केलेली आहे. अत्यंत संविधानिक पद्धतीने आणि कोणत्याही कायद्याचं उल्लंघन न करता हा लढा ते लढतायत. आपण सर्वांनी एक दापोलीकर म्हणून या गावाला त्यांच्या लढ्याला साथ द्यावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. या विषयाबाबत आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या मला जरूर कळवा आणि पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत राहा D N A news Dapoli.